पांडुरंगाला मी पाहिजे असेल तर ते स्वतः येईल मला बोलवायला आणि तुम्ही जावा म्हटला.
हां.
करेक्ट तीन वाजता मामा आलं आणि दार उघडलं, खुर्ची घेतलं आणि माझ्या पुढं बसलं आणि उठवलं मला. आजपासनं पै पाहुणं नातं गोतं तुमचा आणि माझा संबंध संपला.
हं. हं.
तुम्ही माझ्याकडे येऊ नका, मी तुमच्याकडे येत नाही. म्हणून काय नाही त्यावेळी त्यानं काय केलं, समाधी व्हावं झालं तर काय नाही, आमचा समाज कोणी नाही. आणि समाधीच्या वेळेला आमच्या आईने वडील तिथं होतं त्यावेळी, म्हणजे आदमापूरची जुनी लोकं आमच्या वडिलाबरोबर बरोबर फिरलेली होती. त्यानं मामाला काय सांगितलं, फक्त माझ्या मावळ्याला आणि मावळ्याच्या बायकोला तेवढं घेऊन या. माझा जन्म म्हणून वीस दिवस झालं होतं. आणि त्यावेळी गावातील लोकं बोलवायला आले एक मोडकी गाडी घेऊन, आणि आई मला बाळातून वीस दिवस झालं होतं आणि तो तुमचा बाळूमामा मरा लागला आहे आणि तुम्हाला बलिवला आहे. आमची आई दंगा केली, रडली, काय काय केली. मग त्याला गाडीनं गेलं, मला टाकले आणि मामा एवढं वर होता.
अ, म्हणजे वय झालेलं म्हणून समाधी घेत होतो का? समाधी का समाधी घेत होते? कारण काय त्यांचं?
हां, म्हणजे का म्हणजे तिथं समाधी म्हणजे काय, वारल्यानंतर तिथं मातीत केलं तिने, माती केलेलं आहे ते काय असं म्हणजे काय हे नाही, नाही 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 हे लोक म्हणजे समाधी नाही नाही, त्याला मातीत तिथंच केलं.
वारल्यानंतर माती केलेलं आहे. म्हणजे ते स्वतःहून समाधी घेतलेलं नाही. हां, हां, हां. हां.
त्यानं सांगितलं जागा लिहिला होता सगळं त्यांनी पहिलाच टाकला, वार तारीख वेळ टाईम सगळं दिलेलं होतं त्याला.
हां.
त्यांनी बारा वर्षाच्या मागे दिलेलं होतं त्यांनी.
हां, हां.
त्या दिवशी मी मरणार, त्या दिवशी माझं होणार, सगळं विधी सगळं त्यावेळी ते बारा वर्षाच्या आधी सगळं लिहिलेलं होतं आणि ते सांगितलेलं होतं गोष्टी सगळी. मग त्यावेळी काय नाही त्याला एकशे एकला भंडारा एक दोन तीन क्विंटल चिल्लर पैसे असं हे करू शकत तिच्या घेऊन बसलं होतं. मग त्यावेळी काय नाही आमची आई जाऊन शकत, म्हणजे आमच्या आईसाठी तिने अजून आत तिनं मुजवायला नव्हतं.
हां.
मग त्याला आमची आई उतरली आणि गाडीनं पळत पळत जाऊन शकत मामा त्या खड्ड्यात जाऊन शकत त्याला मिट्टी मारून तीन तासानंतर, तीन चार तासानंतर मिट्टी मारून आई का तर हे बघ आमच्या आईला दोन तीन मारला होता, शिवाय द्यायचा, रांडसो बोलत नव्हता त्याला आमच्या आईला.
हां. हां, हां. हां.
काय आमच्या आईचं लग्न स्वतः बाळूमामानं केलं होतं, तिथं अकोलाचं तिच्या दाराचं लग्न झालं होतं.
हां.
आपण कसं बहिणीची मुलगी करून घेतात तसं आमच्या वडिलाच्या बहिणीची मुलगी आमच्या वडिलाला करून स्वतः लग्न करतात त्यानं. म्हणजे हातपात्र होतं तिथं बोलायला, शिवाय द्यायला त्याला. म्हणून आमच्या आई कधी दोन चार मारलाच आपण कधी कधी हे करायचं, खोल्या लवड्या ते मारलं तर काय होईत नाही म्हणायचं.
हां.
हां, मग म्हणजे हे आमच्या वडील बी तसंच आणि ते बी तसंच, एकटा धरायचं आणि एकटं मारायचं, दोघं असं होतं त्यांच्यात.
हं. हां.
हां, आमच्या आईला एक ती दोघं तर हात धरायचं, एकटा धरून आणि एकटा मागण्या आणि कसं अशा काठीनं मागं मारायचं. कारण मारल्याला फेरकाव आमच्या आईला हे व्हायचं नाही, मारायचं आणि मागणं हसायचं ती दोघं बी अशी करते.
हां.
हे काढलं. नंतर मग आई जाऊन आमची ती जी बाळूमामा समाधीची जागेवर जे काय ते ह्याच्यात जे मिट्टी मारून रडायला तीन तासानं बाळूमामा म्हणला, अगं रांडा तुझं कोण गेलं म्हणा रडायला म्हणून आमच्या आईला शिवा द्यायला तीन तासानंतर. हां तीन तासानं तुझं कोण गेलं का रांडा म्हणला, तू का कशाला बोंबलालेस कशाला रडालेस म्हणाला, आम्हाला तुम्ही सोडून चालायचा.
मृत्यूनंतर, मृत्यू होऊन तीन तासानंतर आणि परत हां. हां.
मग त्यावेळी वाक्य बोललाय बघा त्यानं, काय बोललाय ते काय त्यावेळी काय कुठे वाक्य काय बोललाय बघा, आज पृथ्वीवर शब्द राहिले ते महत्त्वाचं राहिले आज.
हां. हां.
हां, म्हणजे त्यावेळेला त्यांनी कलियुगात आणि द्वापार देवलोकात राहिलेले ते शब्द मामाने दिलेला शब्द आहे.
हां.
त्यावेळी म्हटला मी मग आम्हाला सोडून चाला सोडून चाला आमची आई म्हणतात का नाही, अगर रांड म्हणला मी कुठेही जायत नाही म्हणाला, ही पृथ्वीवर झाड किती आहे, बुडक्यात शेंड्यापर्यंत केव्हा जाळ लागेल तेव्हा बाळू धनगर नाही म्हणून समज म्हणला, नाही तर तो हली मारते तेव्हा बाळू धनगर ही पृथ्वी कुणी बी हली मारते मी हाय म्हणून सांगितला.
हं.
बाळू धनगर नाही म्हणून समजू नका म्हणाला.
हं.
या पृथ्वी झाड किती बुडक्यात शेंड्यापर्यंत जाळ लागते त्या दिवशी मी तुम्हाला दिसणार नाही म्हणाला. आता हळी मारलं तर तुमच्या घ घरात येऊन गडी होऊन राहील म्हणून सांगितलं. म्हणून आज बाळूमामाची कीर्ती जगात आहे आज.
जगात मोठे.
तिच्यानंतर काही मेतक्याची लोक एक फोर व्हीलर गाडी घेतली त्यावेळी, आणि ते गाडीनं मामाला पंढरपूरला नेणार होतं.
हां, हां.
तिने तिच्या आधी सात दिवस मामाचा गुरु कोण?
हं.
मुळे महाराज.
मुळे महाराज.
मुळे महाराजचं गाव उत्तूर, तो समाधी झाला गारगोटी.
उत्तर. हां. गारगोटे.
मामाचं गाव अक्कोळ, तो समाधी झाला आदमापूर.
आदमापूर. हां.
गुरु शिष्य असं केलं यांनी.
हां.
तर दोन चार दिवस गुरु शिष्य बाळूमामा आणि मुळे महाराजांनी कुठेतरी बाहेरच होतं यांनी.
हं.
आणि त्या दिवशी रात्री आलता आणि सकाळला म्हणजे ती मेतक्याची लोक मास्तर तिने म्हणजे मामावर एवढं प्रेम होतं त्यांचं, त्या लोकांचं.
हां.
अजून तिची मुलं बाळ आहेत, आमच्यावर प्रेम आहे त्यांचं, सगळं आहे त्यांचं अजून. तर त्या लोकांनी काय नाही मा गाडी घेतली त्यावेळी म्हणजे मला वाटते ते दहावीस खेड्यात फोर कोण घेतलं तर तिने घेतलं. तर त्याला मला फोर आमचा वडील म्हणत होता किती सातशे काय साडेसहाशे गाडीची किंमत होतं म्हणा त्यावेळी.
हं. साडेसातशे रुपये. हां.
साडेसहाशे काय पाचशे नव्वद रुपये काय तर काय पाचशे एक्क्याण्णव रुपये असं मला वडील सांगते, काय गोष्टी आठवत नाही आता.
हां.
तर ती गाडी घेऊन मामाला आदमापूरला घेऊन जायचं, या पंढरपूरला घेऊन जायचं.
पंढर पंढरपूरला घेऊन जायचं. हां.
का मेतक्यासनं पंढरपूरला मामाला घेऊन जायचं म्हणून त्यांचं एक हौस होतं.
हं.
मग त्यावेळी काही लोक येऊन शाना बकऱ्यात आमच्या कळपावर येऊन शाना मामाला विचारलं, आम्ही गाडी घेतली तुला पंढरपूरला घेऊन जायचं आहे.
हं.
अरे म्हणाला मी चार पाच दिवस बकऱ्यात नाही, माझा मावळा म्हणाला एकटाच बकरी राखायला आहे, गं बसा म्हणा काय बोलू नका म्हणाला आणि रागाला येते शिवा देते म्हणून.
हं. हं.
मग आमच्या वडिलांना जाऊन शाना मामा विचारला, अरे बाळा म्हणला ते असं असं मास्तर हे सगळे आल्यात लोकांनी पंढरपूरला घेऊन जातो म्हटल्यात, जा की बोंबलत म्हणाला. आता आठ दिवस फिरून आला म्हणाला, बकऱ्याची चारा नाही पाणी नाही काय नाही, एकटा बोंबला बकऱ्यात म्हणला आणि तू चार दिवस फिरून आला आणि जा की आता पंढरपूरला म्हणाला.
हं.
मग ह्यांच्या दोघाची जरा वाद झालं.
हां.
वाद झाल्यावर काय मामा हसला आणि जाऊन बांधावर बसला. बसल्यानंतर काय नाही मग सगळी लोकं ह्याशी म्हणाला मामाला मी जे पाहिजे पांडुरंगाला मी पाहिजे असेल तर ते स्वतः येईल मला बोलवायला आणि तुम्ही जावा म्हटला.
हां.
जावा म्हटल्यानंतर काय नाही त्यांची गाडी घेऊन तिने पंढरपूरला गेलं.
हां.
मग पांडुरंगाला त्यावेळी दृष्टांत व्हायला लागलं, सगळी दिसायला लागल्यात खरं बाळूमामा दिसेना पांडुरंगाला.
हां.
मग त्यावेळी काय केला, मायरूप घेतला आणि तो कोलवाडीच्या माळाला आला कापशीला बाळूमामाला भेटायला.
बा बाळूमामांना भेटायला.
कसा आला, ते एक माणसाचं रूप घेऊन आला तिथे.
हां.
आणि पंढरपूरला जायचं नाहीस काय म्हणाला, तर पांडुरंग वाट बघायला आलाय.
हां.
तो बकरी राखला पांडुरंग माझी तर मी जायला तयार आहे म्हटला बाळूमामा.
होय.
हां का ही बकऱ्याचं जनावर आहे, जंगली जनावर असल्यात आहे, बकरी सोडू कुठं आणि जाऊ कुठं, एकटाच मावळा चार दिवस हाणाला आलाय, आता भांडायला आलाय आणि पांडुरंग माझ्यावर बकरी राखला माझी तर मी जाऊ शकतो म्हणला.
हां.
मग पांडुरंग रूप दाखवला त्यावेळी, मी आलो तुझी बकरी राखायला आणि तू जा म्हणाला.
तुझा. बापरे!
मग त्यावेळी चार पाऊल पुढं टाकला बाळूमामाना, मागानं पांडुरंग आशीर्वाद दिला, बाळूमामा इथं माय झाला, पंढरपुरात उगवला.
हं.
बाळूमामा तिथनं मागं फिरला, बाळूमामाचं रूप घेतला, आमच्या वडिलाबरोबर बकरी राखला. एकोणीसशे त्रेचाळीस साली, त्रेचाळीस.
त्रेचाळीसला.
तिथनं मग मामा गेलं पंढरपुरात, गेलं नदीत गेलं, आंघोळी केलं, कापूर लावलं त्या देवाला, ह्या देवाला भेटत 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 आलं तर काही मेथक्याची लोकं सगळी भेटली.
हां. हां. हां.
मामा तुम्ही येत नाही म्हटला तसा आणि कसा आला सा, त्यानं बलवून घेतला, मी आलोय.
हं.
पांडुरंगाला ते बलिवला, मी आलोय. मग आता कोण बकरी राखाले, कोण ते राखत असतील, कशाला चौकशी करू, तू ये म्हटला मी आलो बघ, एवढं म्हणा कोणाला अंत दिला नाही, असं आणि तसं.
हं.
मग तिथनं गेला. आता तर जाताना आमच्या गाडीत नाही म्हणला, माझा आता आज मुक्काम पडेल, मी अजून त्या देवाला उटी भरायचा आहे, त्या देवाला अभिषेक घालायचा आहे, तिथं कापूर लावायचा, लय माझी कामं आहेत, देवाची भक्ती करायची आहे अजून, आणि तुम्ही जावा म्हटला. पांडुरंगाला गेला फिरून सगळं आणि देवापुढे गेला आणि हात जोडा, देवा दक्षिण तुझं दर्शन झालं आणि तुझं वाट बघायला तिथं लाखानं लोक इथं वाट बघायला आल्यात, तू माझी बकरी राखायला आणि मी तुझ्या दर्शनापुढे इथं आलोय. आणि म्हटला ते मामा तिथं माय झाला. ते एका सेकंदमध्ये कोलवाडीच्या माळाला बकऱ्यात उगावला. देवा म्हणाला तुझी बघितलो मी, नदी काठाने तेवढं लोक आहेत, देवळात तेवढं लोक आहेत, तुझी वाट बघायला आल्यात आणि तुम्ही जावा म्हटला. म्हणजे त्यावेळी स्वतः पांडुरंगाला बाळा म्हणून बकरी राखायला लावला.
भक्त कुंभ पुंडलिकासारखं.
हा, आणि एक ते देव लोक काही केलं असेल ते हे कलियुगात हा बाळूमामानं पांडुरंगाला बकरी राखायला लावला.
कलियुगात.
तिच्यानंतर काय नाही हालसीदापाला कळालं हे तिच्याला पांडुरंग बकरी राखतोय आणि ह्यो वा पांड पंढरपूरची वारी करून देवाची यात्रा करतोय, ह्यो मला ओळखतोय का बघूया मनुष्यान, ह्याला याला गर्व अहंकार आला हर्षदापाला, बघूया मनुष्यान ह्याला रूपच बदलून टाकला यानं.
हं. हं.
त्याने कपडे घातला, शिष्याला घेतला आणि कोलवाडीच्या माळाला ते बारा एकर शेतीचे पाटलाचे त्या रानात काय नाही बाबळीच्या झाडापुढे दोघांनी हंबा आणून आमचं वडिलांनी त्यांनी झाडापुढे बसलं त्या खाईत.
हं.
आणि त्यावेळी तिथं बकऱ्यात उगावलं. बाळूमामाला आमच्या दोघांनी दोघांनी काय म्हणणार आहे, अरे म्हणला तीन दिवस खायला अन्न मिळालं नाही, प्यायला पाणी मिळालं नाही आम्हाला, आणि जरा बकऱ्या दूध पाचच काय म्हणाले, तर का हे शब्द बोलायला पांडुरंगाला कळालं तिकडे.
हां.
पांडुरंगाला अंतर्ज्ञानी बाळूमामाला ध्यानी दिला. काय दिला, ह्यो तुझ्या पुढे राहिला आहे, ह्यो कोण नाही म्हणाला, खडकावरचा तुझा गुरुच आहे म्हणाला, तो काय पाहिजे ते देऊन टाक म्हणून सांगितलं, मागाल ते दे म्हटला, का हरकत नाही म्हटलं. दूध मागितल्या पेट्टाला बाळूमामानं काय केला, घोंगडा हातरला, त्या दोघांशी बसवला. आमच्या वडिलांना दूध काढून घे म्हणलं, ते ज्या पुढं बसला आहे ना आमच्या वडील दूध काढून देणार, ह्याची का प्यायला देणार. तिनं दोन पातेलं बारकी बारकी ती आमची बकऱ्यातनी असतात की ते बारकी भोगान म्हणतात त्याला, ते दोन तिला दोन तिला दोन तिला दोघांनी दूध प्यायला फुललं. त्यावेळी उठून उभा राहिलं, उठून उभा राहिलं, समाधान झालं जीवाने येताव म्हणाले. या मनुष्याने काय नाही मामा हात जोडला, या मागे, मग हात जोडला आणि मागे सरला मामा. तिने चार पाऊल पुढे गेलं, प- हर्षदाबा मागे फिरून बघितला मामाकड, अरे आम्ही कोण आहे वर गेलास काय म्हणला.
हं. हं.
त्याला मामा डबा धरून पाय धरला त्याचा.
हं.
कोण नाही माझं खडकावरचा माझा बाप आहे म्हणला, आणि कोण म्हणला माझा गुरु म्हणला.
हां.
त्यावेळी मामानं हर्षदाबाचा पाय धरल्या पेटाला.
हां.
त्यावेळी हर्षदाबानं वाक्य दिला बघा गोष्टी, दोन हजार पासून तुझं जगात कीर्ती म्हणून सांगितला.
हां. हां.
भारतात नाही म्हणला, आज जगात कीर्ती आहे म्हणून सांगितला.
दोन हजार पासून.
खरी देव तर आयुष्यात राहतील आणि तुझीच एकट्याचीच कीर्ती जगात राहू दे म्हणून सांगितला. त्यावेळी म्हणला बहिणीला भाऊ ओळखणार नाही, सासऱ्याला सून ओळखणार नाही, आईला लोक ओळखणार नाही, असं कलियुगात येणार आहे. कलियुगात तुझं भंडारा गाजत जाऊन दे, जग घर घरपती तुझी कीर्ती राहून दे म्हणून त्याला हर्षितापण वरदान दिलेलं. हे शब्द बाळूमामाची आज कीर्ती आहे.
तुमच्या वडिलांचं नाव कसं?
आमच्या वडिलांचं नाव बाळूच.
बाळू. त्यांचं पण नाव बाळूच.
हां, ते बी बाळूच, धाकटा बाळू आणि धाक थोरला बाळू असं.
मग त्याने मग त्याने पण सगळ्या देवांना बघितलंच की हो त्यांच्याबरोबर.
हो, हे सगळं पाहिजे खरं मला काय नाही एवढी हेच नव्हती हो.
ओळखत नाहीत. हां.
शिव हिरवी झालं तर बाळूमामा शाना आहे म्हणून तुम्हाला पण कळत नव्हतं.
हां.
हां, हे असं आहे मनुष्यानं. अजून आमचे लोक आहेत यावर फिरलेली करलेली बसलेली उठलेली. आमची आई आता काल परवा वारली, लाता खाऊन हे करून काय अजून आहेत आमच्या घरात नाही आहेत अजून लोक त्यांच्या फिरलेली केलेली. म्हणजे असं रूपच नव्हतं त्यांचं. हां, त्या म्हणजे खुल्यागतच.
हां, म्हणजे
म्हणजे त्यावेळी एवढं पब्लिकेशन एवढे शानी लोक नव्हती हो. आताची लोक बाळूमामा मनुष्यानं काय नाही कुठं आता कुठं बाळूमामा आहे म्हटलं तर काय नाही कुठं मातीचं उकरून काढते लोक आता.
हां.
हां, तर त्यावेळी कसं होतं एवढं पब्लिक नव्हतं तेवढं आणि संख्या कुठं होती. मला वाटते सत्तेचाळीस, मला वाटते साठ सत्तर कोटीची आत आत संख्या होती. आज दीडशे कोटी आहे.
बाळ बाळू म्हणजे बायकोचं नाव कसं?
बाळूमामाच्या बायकोचं नाव सत्यवाच आहे.
त्यांचं पुढं काय झालं?
कुणाचं
ते त्या मुलं बाळ वारल्यावर नंतर त्यांचं पुढं काय झालं?
नाही, बायकोला ते माहेरला सोडून दिला, माहेरला राहिली ती, त्याला घेतला नाही कधी.
बाहेर सोडून कधी नाही.
हां, ते इथेच वारली.
हां.
त्यांचं जमीन आहे अकोल्याच्या बॅक साईडला, तिथं माती दिलं तिला मामाच्या बायकोला.
हां.
तिथनं ते बायको म्हटला नाही, बायकोचा संबंध ठेवला नाही, बायको पै पाहुणं बहीण भाऊ नातं गोतं सगळं तोडून टाकला त्यानं.
सगळ्यांना तोडून टाकलं.
या आला तर कुठं आमच्या घराकडे यायचा, आमच्या वडिलाकडे यायचा, आला तर इथं जी मूर्ती बसली इथं झाड, त्या झाडावर येऊन बसायचा. आपलं ग आपलं गाव, आपलं शेती, आपलं इथं जीवन सगळं गावचं आहे मनुष्य. म्हणजे गावात पण ते कोणा संपर्क ठेवला नाही वाटतं. यायचं इथं गावात नसं गावात बघ फिरकणार नाही, रानात जायचा, रानात यायचा, झाडावर बसायचा आणि असं बाहेरल्या बाहेर जायचं चालत.
हां.
रोडनं कधी जाय गेलाच नाही तो. आता राणा रानात वड्या वड्यातच जायचा, तर कोणाला भेटायचं नाही वाटत. अशी तिची.
आणि ह्या- ह्याने समाधी घेतल्यावर यांच्या बकऱ्यांचं बकऱ्यांचं देखभाल कोण केलं पुढं?
हां, त्यावेळी समाधी झाल्यानंतर त्यावेळी जे दिवशी जे आमचं वडील तिथं होतं, मग आमच्या वडिलाला आले म्हटलं, मग वडिलाबरोबर फिरलेले लोक होते सगळी, पाक होती सगळी.
हां. हं. हं.
मग दुसऱ्या दिवशी तीन चार दिवस गेल्यानंतर लोक काय केली, बाळू आमच्या वडिलाला बलिवली.
हं. हं.
तुमचा जर बाळूमामा समाधी घेतला, माती झालं, सगळं होऊन गेलं ते.
हं.
आता मामाची घोडी आहेत, बकरी आहेत, कुत्री आहेत, हे संसार आहे, हे सगळं हे तुझ्या ताब्यात घे म्हणून आमच्या वडिलाला गाववाल्याने म्हटलं तिथं आदमापूरवाले.
हं. हां, हां.
आमचं वडील त्या वाक्य बोललं, म्हणजे फुलं म्हणायचं बी अवघड झालं आम्हाला आजच्या प्रश्नाला.
हं. हं.
तो काय म्हटला, ते बघ जन्मला अकोलात, जग फिरला, दुनिया फिरला, सगळं केला, अजून किती किती कुठं कुठे कर्नाटकात कर्नाटकात त्याचं कसली जागा आहेत म्हणला, ते सगळं सोडून तुमच्या आदमापुरात येऊन समाधी घेतलाय तो.
हं. हं.
म्हटल्यानंतर तो काय तिकडं अकोलात बी घेतला नाही, कुठंच नाही म्हणला. इथं येऊन आलाय म्हटलं का हे सगळं काय असेल ते तुमच्या गाववाल्यांचा संबंध म्हणून सांगितलं त्यानं, आम्हाला संबंध येत नाही म्हणला.
हं, हं. हां.
का तर उद्या हे आज जन्माला आलं बाळ, हे उद्या मोठं होईल जाणार, हे उद्या माझ्या मुलाबाळाची झेपणार नाही आणि मला नको म्हटला, हे हे तुम्हाला घ्या म्हटला.
हं. हां. हां.
तिथं सगळं दिला. मामाच्या समाधी पाया पडला आणि उठून आला. ते मामाच्या नंतर दिवस झाल्यावर आमचा वडील तिथं पाया पडायला तिथं मुक्कामाला जायत होता, तिथं बसायचं आमचं वडील काय नाही.
हां.
आमचं वडील म्हणजे ब्या ब्याण्णवला वारले त्यांनी, तर काय नाही ते जवळ दहा पंधरा इथं आमच्या घरात भांडला तर ते आदमापुरात असायचं.
हं. हां.
हां, तिथं घरात जरा भांडणं झाली तर आम्हाला माहितीच असायचं किंवा कुठे गेला आदमापुरात गेलाय, गेला असेल आता भाच्याकडं तिथं बसला असं म्हणायचं. आणि तिथली लोकं तिथे सेवा लई करायची. जुनी लोकं एक म्हातारं एक पासा होती, आम्ही पण जायचं का दूध घेऊन तिथं देवाला
अहो अहो ते पण देवासारखंच किंवा देवा सगळ्या देवाला बघितलं त्याने म्हटलं.
हां सगळं त्यांचं हे असायचं, सगळं त्यात फिरलेले ते सगळी. खरं काय तेवढं पुढं त्यांनी हे केलं नाहीत काय.
हां.
म्हणजे आमचं वडील आता काय बॅ बॅना आता आम्हाला बघा, आम्ही एक आमच्या गावात एक खाण आहे, बावीस फुटावरून तो खाली पडला होता, कच नव्हता अंगाला तिच्या, डोळ्यात दिसत नव्हतं त्याचा.
हां. वडिलांना. हां, हां.
आणि कुठं काय तर करायला गेला, पांडुरंगाचा हिना घेत होता खाईन, आणि हिना सोडून काही नाही, बाथरूमला काय कशाला माळा पाण्यामध्ये इकडे आला आणि बावीस ते पंचवीस फुटाच्या खाली पडला होता.
हां.
लोकांनी बघितलेले आम्हाला सांगितलं, आम्ही पळत येऊन त्याला काढ वाट नव्हतं त्याला, दुरीनं वर आम्ही घेतला होता पाच सहा जण मिळून शान त्याला, तर त्याच्या अंगाला कुठं कच नव्हतं बघा, बावीस फुटावर खाली पडून शान. आणि वर सोडला का नाही, काठी घेतला ते देवळाकडे पळायला लागला यो, आम्ही तिथंच बसले अजून, असं पडला तसं पडला, एवढं मोठं होतं खरं.
हं.
म्हणजे त्यांचं काय देवाचं त्याशी त्यांचं आईचं दूध घट्ट होतं म्हणायचं, चांगलं होतं म्हणायचं, पुण्याई मागच्या लोकांचं त्याला काय झालं नव्हतं. आता ब्याण्णव आमचं वडील वारलं. मग तिथनं काही लोक आता आज जगभर आज आज बघा जवळ बाराशे ते बाराशे अकरा काहीतरी मंदिरं झाली आज टोटल लिस्ट आहेत बाळूमामांची, म्हणजे सगळी टोटल सगळीकडे व्हायला लागले.
ब बाळूमामांचे. हां. टोटल हां.
खरं अकोला मामाचं बंधन होतं. आत्ताच्या तर करू नका, आत्ताच्या तर करू नका, थोडं थांबा, एवढंच करायला परमिशन दिला, याच्यानंतर पुढं काय करायला परमिशन दिलाच नाही त्याला.
हां.
मग एवढं बांधलं आम्ही, हाऊस बांधलं, काही गोष्टी केलं तर वास्तू केलं, सगळं केलं, मला हौस होतं पुढं करायचं मामाचं. म्हणजे माझं कधी झालं माझं रक्ताचं नातं आहे म्हटल्यानंतर काय मला हौस होतं काय तर करावं पुढं, काय तर चार लोकांचं माझ्यापासून काय नाही, चार लोकांचं कल्याण व्हावं असं माझी लई इच्छा होती.
इच्छा होती. हां.
खरं तिथं मिळायला लागणार वाटतं, काहीच होईना.
हं.
मग शेवटला हे सोडलं, मी लोणावळा गेलं, तिथं काय नाही दोस्त मंडळी गोळा केलं, तिथं काय तर पन्नास साठ सत्तर लाखाचं मंदिर बांधलं. खरं मला तिथं झाल्यानंतर मला जीव गमला तिथं लोणावळ्यात, तिथं मी सोडलो मी.
लोणावळा.
मग असं वयसदार लोक काय तिथं बी आल्यानंतर काय नाही माझ्या मामावर फिरलेली, आमच्या वडिलावर फिरलेले लोक, आणि बाळूमामाची मंदिरं जगभर भरपूर व्हायला लागल्यात.
हां.
मामाच्या जन्मभूमीला तुम्ही काय केलाय सांगा, काहीच नाही तिथं.
हां.
तिथं काय तर करायचं म्हणलं, ते परमिशन देणार झालं आहे. मामानं कौल लावलं तर मामा कौलच येत नाही, आपाच्या जाऊन कौल लावतो कौलच येत नाही.
हं.
मग शेवटला काय असं होईल होईल का नाही, तर लोक मला एक दिवशी आपाच्या वाडीत बोललं, पट्टण कडोलीमध्ये बोललं, अकोला काय तर करा, अकोला काय तर करा.
हं.
तिथं मनात आल्या, मामाच्या मनात आलं म्हणजे एका दिवसात होते, मामाच्या मनात यायला पाहिजे म्हटलं.
हं.
मग काय झालं एक दिवशी मी कुठं बेळगावला काय धारवाडला गेलतो आणि रात्री काहीतरी एक दीड वाजता मी आमच्या घरी आलतो. येऊन मग आमची दोन घरं आहेत, इकडे घरचे राहतात, मी एक खाटलेल्या बंगला आहे, त्या बंगल्यातून मी झोपलो होतो. किती बारा एक एक वाजता असतील करेक्ट तीन वाजता मामा आलं आणि दार उघडलं, खुर्ची घेतलं आणि माझ्या पुढं बसला आणि उठवलं मला. उठल्यानंतर काय नाही, अरे मला उठ म्हणाला. मग उठलो. मग यदाना कशाला आलायस म्हणजे मी बी झोपीत त्याच्यावर काहीतरी बडबडलो जरा. मग बसला, हसला, सगळं झालं. मागणं म्हणाला अक्कोळा मंदिर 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 म्हणून बोंबलायचा, हे करायचा आणि तिथं मंदिर बांधायला सुरू करा म्हणाला.
हां.
आता मी जग फिरलोय, आता येतो अक्कोळा म्हणला, तुमच्या माझ्या भागामध्ये मी येतो आणि सुरू करा म्हटला. मग आतापर्यंत सांगितलं नाही, मी वाद घातलो त्याला. आतापर्यंत त्याला बांधत्या वेळी मला गाडीवरून पाडला, मला अनेक त्रास दिला, हे केलास, मग तेव्हा हसला केला. आता बांध रे, मी आहे म्हणाला, तू भिऊ नको, आहे मला बांध.